नाही शिवसेनेचे चारही महापालिके म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या विचारावर यूतवादच्या मराठी माणसाच्या आणि आमच्या भूमिकेवर जे पक्ष महाविकास आघाडीचे एकत्र येतील किंवा इतर पक्ष सुद्धा त्यांना आम्ही एकत्र घेऊन निवडणूक लढवूया उमेदवार झाले काही नाही अजूनही नगरसेवकांचे काही ठिकाणी उमेदवार तुपर् झाले जाते परंतु नगराध्यक्षांचे उमेदवार चर्चा सुरू आहे आणि त्यानंतर उद्योग आणि नेत्यांच्या ಮಾ ಡರ್ ಶುಕ್ರವಾರಿಕಾಸ್ ಆಘಾಡಿ ಜನತೆ ನಾವೇಲಿ ಕಾರಣ ವೆಂಜುಡ ಉಮೇದ ನೆ ಅದ ಶಿ ಆ ಜಿಲ್ಲೆಯ ಬಸ್ ಚರ್ಚೆ महाविकास आघाडी नाही आता मालोडमध्ये तर आम्ही सगळ्या लोकांना एकत्र येऊन काम करतोय कणकोलीमध्ये सुद्धा सगळे लोक सगळ्या पक्षातील लोक एकत्र येऊन काम करत आहेत आणि सावंत वेंगुर्ल्याबाबत सुद्धा वेंगुर्ल्यामध्ये काँग्रेसचे नगराध्यक्ष विलास गावडे जाहीर केलेले आहेत आणि त्यांच्यावर कसं आहे या संदर्भात सुद्धा चर्चा सुरू आहे महाविकास आघाडीपेक्षा शहर विकास आघाडीकडे फक्त कणकोलीमध्ये बाकीकडे आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षांच्या वतीने आम्ही निवडून चढव ঠিক আছে মহিকাস অফ মহিকাসী তুমি নগরবিক শহর বিকাশ আঘাড় করার উদ্ধার উদ্ধার শহর বিকাশ আঘাড লোক ভূমিকা আমি সঙ্গে উদ্ধার ভূমিকা সঙ্গে আমি উদ্ধার আমি ডাব কার্যকর্তে আহ উদ্দোজীন নারা প্রশ্ন निवडणुकीच्या पक्षात तुमच्या पक्षातील अनेक जण करतात भारतीय जनता पक्षामध्ये असतील किंवा शिवसेनेमध्ये असतील काय नाही आता जे पक्षांतर करतात ते स्वार्थासाठी तिकीटासाठी किंवा पक्षसाठी करतात त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिंदेनी लाखोंची उड्डाणे केलेली आहेत आणि त्यामध्ये आज दोन्ही पक्षामध्ये आपण बघितलं की एका पक्षातला उमेदवार दुसऱ्या पक्षात त्यांच्यातच आता शिंदेनं भाजप भाजपमधून शिंदे चालू आहे आणि त्यामुळे ही प्रवृत्ती येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोक हटवतील असा आम्हाला विश्वास आहे आणि आमचे कार्यकर्ते आम्ही सांगतो जिले जे प्रमुख नेते आहेत किंवा कतीश पारकर असतील हे सुद्धा लवकरच स्वतंत्र करतील त्याच्या पद्धती चर्चा आहे आणि आता ह्या चर्चेला काही अर्थ नाही कारण ते अजूनही आमच्यावर काम करता येईल आणि जे काम करतील त्यांना घेऊन आम्ही काम सुरू करणार आहोत